Welcome back to all of you. आज आपण पाहणार आहोत एक स्टॉक ज्याने डेली ब्रेकआउट दिलेला आहे, वीकली दिलेला आहे, as well as monthly strong आहे. याचा फंडामेंटल टेक्निकल पण स्ट्रॉंग आहे. तर आपण पाहूया हा स्टॉक कुठला आहे ते तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे. त्याचं नाव आहे green cotton Greaves cotton limited. हा डेलीचा चार्ट आहे, पाहू शकताय तुम्ही किती दिवसाचा हा ब्रेकआउट आहे हे पहा तुम्ही. जवळजवळ दोन हजार बावीस पासूनचा हा ब्रेकआउट आहे. हे तुम्ही लाईन बघा, एक वर्ष झालं हा राऊंडिंग बॉटममध्ये ह्याच रेंजमध्ये फिरत आहे. हे पहा, दोन हजार बावीस हे तुम्हाला दिसतंय. दोन हजार बावीसचा हा ब्रेकआउट याने ब्रेक केलेला आहे. This is the daily chart. हा पहा, तुम्हाला दिसतोय पूर्ण राऊंडिंग बॉटमचा एक वर्षाचा जवळजवळ ब्रेकआउट दिलेला आहे त्याने. हा झाला डेली. वीकली पहा, वीकली हे घ्या, जबरदस्त breakout with a value, with a value this one. आता तुम्ही पाहू शकताय मंथली what, हे बघा मंथली ब्रेकआउट, याचं टार्गेट जबरदस्त निघणार आहे. Monthly with volume, with value, बाबा जबरदस्त. हे प्रमोटर होल्डिंग पण पाहू शकताय तुम्ही. वन मिनिट, हे प्रमोटर शेअर होल्डिंग पहा, हे पहा जवळजवळ पंचावन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशी हा आहे stock. Fundamental almost डेप्ट फ्री कंपनी आहे. हे पहा, डेप्ट फ्री कंपनी, जबरदस्त. सर्व टू हंड्रेड डी एमच्या पुढे आहे, सर्व व्हॅल्यूम आहे, सर्व जबरदस्त हा स्टॉक आहे. तुम्ही रडारवरती ठेवा. धन्यवाद.